किशोरवयीन मुलामुलींमध्ये होणाऱ्या शारीरिक आणि मानसिक बदलांमुळे निर्माण होणारा ताण आणि न्यूनगंड दूर करण्यासाठी यवतमाळ शहरातील डॉक्टर नंदुरकर विद्यालयात एक विशेष मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञांनी विद्यार्थ्यांना उत्तम आरोग्य आणि आहाराचं महत्त्व पटवून देत पालकांशी मनमोकळेपणाने संवाद साधण्याचं आवाहन केलं. या शिबिरात सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर स्नेहा भुयार यांनी विद्यार्थ्यांना उत्तम आरोग्य आणि आहाराचं महत्त्व पटवून दिलं. बालपण आणि तारुण्याच्या या शिबिरासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर स्नेहा भुयार यांच्यासोबत संस्थेच्या सदस्या डॉक्टर लीना नंदुरकर आणि महाविद्यालयाच्या मुख्याध्यापिका ज्योती बाविस्कर उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि सत्यसाई बाबांच्या प्रतिमेच्या पूजनानं झाली. मुख्याध्यापिका ज्योती बाविस्कर यांनी डॉक्टर स्नेहा भुयार यांचा परिचय करून दिला. त्यानंतर डॉक्टर भुयार यांनी पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनच्या माध्यमातून किशोरवयीन मुलांमध्ये होणाऱ्या शारीरिक आणि वर्तणुकीतील बदलांविषयी माहिती दिली. त्यांनी वाढत्या वयानुसार शरीरासाठी आवश्यक असलेला आहार कोणता असावा याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. पालक आणि शिक्षकांशी संवाद साधण्याचा सल्ला देत डॉक्टर भुयार यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या समस्यांबाबत पालक आणि शिक्षकांशी मनमोकळेपणानं बोलण्याचं आवाहन केलं. हा कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जयंत चावरे यांनी केलं, तर मुख्याध्यापिकांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.